मुंबई पुणे जुन्या महामार्गावर डंपरला भीषण आग लागली असून त्या आगीत डंपरची केबिन पूर्णपणे जळून खाक झाली असल्याची घटना घडली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून करंजाडे येथून कर्जतकडे माल घेऊन जात असताना चौकजवळ हा ट्रक आला असता अचानक त्याच्या केबिनला आग लागली. आग लागल्याचं चालकाच्या लक्षात आल्यानं त्यानं डंपरमधून उडी मारल्यानं सुदैवाने तो बचावला. मात्र या डंपरची केबिन पूर्णपणे जळून खाक झाली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे बंब तत्काळ घटनास्थळी दाखल होत आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले.
हे अनिल, बाद झाला आता तो बाद.